C B S news मराठीच्या माध्यमातून आज तुमच्या गळवेवाडी या गावामधले तुमच्या या चालूच्या ज्या घडामोडी आहेत व शेतीविषयक, त्याचबरोबर शेतीपूरक व्यवसाय या संदर्भामध्ये आपण एक बिनधास्त बोला या माध्यमातून जनतेचा कौल कशा पद्धतीचा असावा या संदर्भात आम्ही तुमच्याशी चर्चा करण्यासाठी आलो. नमस्कार सर, काय नाव आपलं सर?
नमस्कार. विजय रामचंद्र गळवे.
बरं, सध्याच्या चालूच्या घडामोडीवरती आपण काय बोलू शकता?
चालू गड कोणत्या शेती बोलवत्या राजकारणावर?
सध्या राजकीय मधनं बोला, राजकारणाचं काय तुम्हाला सांगा वाटतं सध्याचं?
हं, राजकीय सध्याचं वातावरण काय अजून चालूच आहे की अजून उमेदवारी तर निश्चित नाही द्या. आम्ही शेतकरी कामगार पक्षाची कट्टर माणसं आहे, एक निष्ठावंत शेत
बरं, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं कोण उमेदवार असावा असं तुम्हाला वाटतं?
आमचा बाबासाहेब देशमुख
आणि अनिकेत देशमुख बी तयारी करायला लागलेत,
तयार केला आहे, पण त्यांनी दोघांनी कॉप्ट करतीलच, पण आमचा बाबासाहेब देशमुख बाबासाहेब देशमुख.
मग तुम्हाला कोण होईल असं वाटतंय? बाबासाहेब देशमुख. पण तर गेल्या वेळेस तर अनिकेत देशमुख जर पूर्ण तयारीने आता पण म्हणतात मीच उमेदवार आहेत,
आता ते म्हणणार आहे त्यांना पहिल्यांदा उमेदवारी दिली होती म्हणून तर त्यांना आशा आहेच की, पण त्यांनी मध्यंतरी काळात खंड पाडला, त्यामुळे त्यांना थोडा प्रॉब्लेम आहे ना.
मग आता काय करावं अनिकेत देशमुखनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
त्यांनी माघार घ्यावी आणि सरळ रीतशीर पुन्हा त्यांचा विचार केला जाईल, बाबाभावांनी त्यांनी केला जाईल.
माघारी घ्यावी म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की अनिकेत देशमुखनी माघारी घ्यावी आणि बाबासाहेबांची या निवडणुकीसाठी हे व्हावं. जर बाबासाहेबच का व्हावेत असं तुम्हाला वाटतं?
त्यांची जरा नवीन आहेत, उमदं आहेत, चांगले आहेत, त्यांची धडपड चांगली आहे, आबासाहेबासारखं त्यांचं नेतृत्व आहे जरा, म्हणून असं वाटते. एक वेळ संधी देऊन बघायचं त्यांना.
म्हणजे बाबासाहेबांना एक स एक वेळेस संधी द्यावं, आबासाहेबांसारखं कार्य करतील असं तुम्हाला वाटतंय. मग आतापर्यंत बाबासाहेबांनी या गेल्या पाच वर्षामध्ये कशा कशा पद्धतीनं काय काय या जनतेसाठी त्यांनी प्रयत्न केले असं तुम्हाला सांगा वाटतं?
जनतेसाठी केलेत, भरपूर केले बाबासाहेब. जिथं गाव टू गाव पिंजून काढले, छोट्या मोठ्या कार्यक्रमाला झालेत, चांगल्या सुखदुःखात येतात. आम्ही आत्ता फोन केला तर आत्ता इथं हजर होतात आमच्या सुखदुःखात सुद्धा.
म्हणजे प्रत्येक तुम्हाला ज्या ज्या वेळेस तुम्हाला बाबासाहेबांची गरज लागेल त्या त्या टायमाला बाबासाहेब तुमच्या या
त्यावेळेस आम्ही आमचं आता परवा माझे सांगलीला एक हॉस्पिटलला माणूस होतं, शाह हॉस्पिटलला, तरी स्वतः जातीनिशी फोन करून तिथं सांगितलं, माझा गरीब हे आहे पेशंट, त्यांना तुम्ही सेवा चांगली द्या, गरीब आहे त्यांना जरा सवलत द्या. स्वतः त्यांनी फोन केला तिथं.
म्हणजे ग कोणीही गरीबातला गरीब माणूस असू द्यात, त्याला कोणत्याही कारणासाठी जर त्यांना गरज लागली तर बाबासाहेब अगदी मा मन तन मनाने तुमच्या हे कार्य करत असं तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब देशमुख हे उमेदवार असावेत असं तुम्हाला वाटतं.
होय,
आता तुमच्या गावची परिस्थिती गळेवाडीची काय वाटते तुम्हाला?
आमचे सत्त पंच्याहत्तर टक्के होतं बा आमचं शेतकरी कामगार पक्ष.
थोडं पंचवीस टक्के बाकी होतं
म्हणजे पंच्याहत्तर टक्के शेतकरी कामगार पक्षाला आणि पंचवीस टक्के इतर पक्षाला.
इतर पक्षाला.
बरं स बरं गाव विकासात पाठीमागच्या कालावधीमध्ये झालेला विकास आणि आत्ताच्या याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं का?
विधानसभेला त्रास होतो काय नाही. आमच्या तर आता या पाच वर्षात झिरो बजेट आहे आमच्यात, एकही विकास आम्हाला एकही काम दिलेलं नाही. पहिलं आमचं भरपूर कामं झाली आबासाहेबांच्या काळात, भरपूर न त्यांनी म्हणजे सांगून अशी कामं झाली. त्यांच्या ह्या पाच वर्षात आम्हाला एकही काम दिलेलं नाही,
म्हणजे तुमच्या गावाला ह्या पाच वर्षामध्ये एकही काम मिळालेलं नाही, त्यामुळं तुमचं गाव त्या ह्याच्यापासून योजनांपासून वंचित झाले वंचित झालेलं आहे थोडक्यात.
एकही दिलेलं नाही, दिलेलं नाही. होय, वायली टाकली आम्हाला त्यांनी, पाच वर्षात वायली टाकली त्यांनी आम्हाला. हां, आलं नाहीत त्यांनी आमच्या, अजून आले नाही ते, एकदा सुद्धा आले नाही, आले नाही.
म्हणजे सध्याचे विद्यमान आमदार आलेच नाहीत, एकदाही गळेवाडीला आले नाहीत. बरं ठीक आहे, इथून पुढे येतील असं वाटतंय का तुम्हाला ते?
इथून पुढं येतील मत मागायला, येणं त्यांचा अधिकार आहे, येणं काम आहे त्यांचं.
प पा गेल्या पाच वर्षा निवडणुकीला तर आलते का ते?
नाही नाही, आलेच नव्हते.
आलेच नव्हते. बरं ठीक आहे. बरं, हे झालं तुमच्या राजकीय घडामोडीवरती ह्याच्या संदर्भात. शेतीविषयक तुम्हाला काय बोला वाटतं?
शेती काय बऱ्यापैकी इथं पाऊस पाणी यावर्षी चांगला आहे, शेती चांगली आहे. म्हैसाळचं पाणी आलं आहे आमच्याकडं सगळीकडं सोन भागात आमच्या पाणी सोय झाली.
बरं, पाण्याची सुविधा या म्हैसाळच्या पाण्याच्या याच्या माध्यमातून आता तुमच्याकडे पीक कोणकोणते घेतलं जातं सध्या?
डाळ आहेत गळीवडला डाळिंब आहेत, मका आहेत, पिकं भरपूर आहेत आपल्याकडं.
बरं, सध्या शासनाने डाळिंबाला काय दर दिलेत का?
दिलेत दीडशे नाही, अजून दिलं नाही.
दिलेत. अनुदान काय वगैरे?
नाही दिल दिल म्हणतात पण अजून काही दिलं नाही.
अनुदान वगैरे काय नाही, फक्त दर अजून दिलेले नाही.
नाही,
त्या ह्याच्या अगोदरच्या काळामध्ये ज्यावेळेस हे होते कृषी मंत्री शरद पवार होते त्यावेळेस तुम्हाला काय आणि आत्ताचं काय ह्याबद्दल काय वाटतं?
त्यावेळेस अनुदान भरपूर दिलं होतं आम्हाला, भरपूर.
बरं,
मी न खात्यावर येणं एवढं अनुदान दिलं त्याने आम्हाला तेले रोगाचं.
तेल्या रोगाचं. आणि आता सध्या तुम्हाला
आद्या काय नाही, आता मोकळं आबाळ आहे सगळं नुसतं.
बरं, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून पिकाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आतापर्यंत सध्या शासनाने काय दिलं नाही.
हां, काय सो नाही,
मग ते लाडकी बहीण वगैरे योजना दिल्या जातात म्हणतात,
काय सो ते कुठलं आता पुढल्या महिन्यात बंद करते ती इलेक्शन झालं.
टिकणार नाही, टिकत नाही.
हां, टिकत नाही, टिकत नाही.
बरं, म्हणजे ती फसवी योजना आहे असं वाटतं.
फसवी योजना
त्याच्यानंतर तुम्हाला दुधाच्या दरावर ना,
ती मता मताच्या स्वरूपात कसं द्यायची ती ह्या स्वरूपात द्यायला आली, दुसरा काय विषयच नाही.
म्हणजे म्हणजे नुसत्या मतापुरती योजना असं तुम्हाला म्हणायचं आहे. बरं, ज्या योजना या दिलेत त्या सध्या तरी पुढे टिकाऊ असतील असं वाटत नाही तुम्हाला, बरोबर आहे का? बरं, याच्या पलीकडे या योजनाऐवजी तुम्हाला शासनानं काय द्यावं असं वाटतंय?
शेतकऱ्यासाठी कर्जमाफी, शेतकऱ्यासाठी सवलत दिली पाहिजे सगळं. दुधाला आता दुधाचं अनुदान दिलं नाही त्यांनी, सहा महिने झालं. बागाला अनुदान दिलं नाही, महागाई कमी केली नाही.
लाईट बिल माफ करावं.
लाईट बिल तर माफ केलं, पण महागाई कसली काय वाढवल्या. इकडं लाडकी गेली आणि इकडं बडकी केली म्हणा काम इकडं किती वाढवलं.
एका साईडला लाडकी आणि दुसऱ्या साईडला बडकी असं म्हणायचं तुम्हाला.
हां, एका साईडला इकडे बडकी, इकडे बडकी असं केलं.
हां, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की शासनानं बरं जे अनुदान दिलं ते अनुदान योग्य का योग्य?
दुधाचं तरी सहा महिने झाले त्यांनी दुधाचं अनुदान दिलं नाही, देतोच म्हणते दररोज.
मग ते अनुदान योग्य का भाव योग्य?
काय भाव पण दिलाय, भाव देऊन त्यांनी अनुदान देतो म्हणजे पाच रुपये गायला,
बरं, आता किती भाव आवश्यक आहे?
तीस रुपये दिले सध्या भाव,
नाही, सध्या जनावरांच्या दृष्टिकोनातून किंवा शेतकऱ्याला परवडणार
चाळीस रुपये चाळीस रुपये रेट दिला पाहिजे.
चाळीस रुपये दिला पाहिजे तरच शेतकऱ्याला ते परवडतं.
अहो खाद्य त्याचा चारा परवडतच नाही जनावर.
त्याच्या पलीकडे जाऊन बी बियाणाबाबतीत आपल्याला काय सांगा वाटतं?
बिया बियाणं शासनानं शेतकऱ्यासाठी बघा भरपूर करावं एवढीच अपेक्षा आहे शेतकऱ्याच.
म्हणजे जे काय करायचं आहे ते शेतकऱ्यांनी निर्णय, शासनानं जो निर्णय घ्यायचा आहे तो शेतकऱ्यांना चांगला व्हावा, शेतकऱ्यांच्या दृष्टीने योग्य व्हावा अशा प्रकारचे निर्णय घ्यावा असं वाटतात. बरं, त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या गावामध्ये किंवा आपल्या ह्याच्यामध्ये आजपर्यंत बऱ्याच काय विकासाचा काय आढावा आला आहे का आतापर्यंत गावाच्या दृष्टिकोनातून?
कसं होय, विकास चालू आमच्या हाय ग्रामपंचायतनं आम्ही केलेलं आहे, पण ह्या पाच वर्षाच्या काळात त्यांनी एकही आपल्याला काम दिलेलं नाही.
गावात कोणकोणते विकास आता सध्याच्या ह्याच्यात झाले
सध्या भरपूर आहेत इमारती, भरपूर आहेत. पाणी म्हैसाळचं मेन गळीवडला पाणी मोठा बंधारा आहे.
आलेला आहे?
आम्हाला ऐन उन्हाळ्यात पहिल्यांदा एकदा आम्ही मागणी केली तर आबासाहेबांनी आम्हाला पाणी सोडलं होतं. खाली आलं नाही पण आम्हाला दिलं होतं पाणी गळीवडला तिथंपर्यंत.
ज्यावेळेस आबासाहेब होते त्या टायमाला तुमच्या गळवेडीला त्यावेळेसच पाणी तुम्हाला आले होतं, म्हणजे त्यावेळेसपासून तुम्हाला पाण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्याच्या पलीकडे जाऊन शासनाने अजून तुमच्या या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून दुसरं काय त्याने द्यावं असं वाटतंय का?
आता शेतकऱ्यांना मा बाप आता शासनाची जी योजना आहे ती द्याव्याच ना शेतकऱ्यांना. शेतकरी मेन आहे, दबगायला शेतकरी सगळा. दुधाला वगैरे अनुदान त्यांनी पूर्णपणे द्यावं कसल्याही परिस्थितीत.
जनावराला जे पेंड दिली जाते ते पेंडीचे दर वाढतात म्हटले जातात, पण त्या त्याबद्दल तुम्हाला काय सुचवा वाटतं?
वाढतात तर इकडे काय नाही, तर तेच की पेंडीचे रेट जादा आहेत आणि दुधाला रेट नाही, कसं परवडणार चारा आणि ते म्हणून
पेंडीचे दर स्थिर राहावेत का वाढले जावेत?
स्थिर राहावे ना तर.
स्थिर राहावेत.
हां, कमी.
म्हणजे हा हा महत्त्वाचा मुद्दा आहे की जर शेतकऱ्याला परवडण्याचा असेल किंवा जनावरं शेतीपूरक व्यवसाय असेल ते परवडण्याजोगे योग्य असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या पेंडीचे दर कमी झाले पाहिजे, दुधाला योग्य भाव आला पाहिजे. शासनाने बाकीच्या योजना काढण्यापेक्षा ज्या शेतीला ज्या आवश्यक आहेत त्या योजनावरती शासनाने भर द्यावा असं तुमचं एकंदरीत तुमचं मत या ठिकाणी पाहायला मिळालं. धन्यवाद.